काय?
फुल डाएट फुल डाएट चालू आहे, सॅलड बिलड खायचं.
कसं चकण्याला लागतं ते, डाएटचा काय विषय?
काय वाटतं का जीवाला?
सकाळचा नाश्ता म्हणजे सॅलेड.
अरे चकना म्हणजेच नाश्ता असं. हां दे दे पटकन.
तुम्ही घेताय का भात आता? प्लेट घेऊन बसायचं ते तसंच बसलं. ओ भाऊजी घ्या जरा प्लेट.
दे प्लेट दे रे. फ्राईड राईस का? अंडा फ्राईड राईस.
तर सकाळचा ब्रेकफास्ट आहे अंडा फ्राईड राईस. खाताय तुम्ही थोडा? मग दोन प्लेट कशाला घेतल्या? प्लेट किती मोठे घेतल्या बघा ना दोन्ही, जसं काय शंभर रुपये जेवायला बसणार.
अच्छा एवढे मोठी बाई. अरे मोठी दे ती प्लेट, ती घे. एवढ्या प्लेट मध्ये देतोय.
खाताय का तुम्ही? कसं आहे? काय अंड अंड म्हणलं आपल्याला नॉनव्हेजच प्रत्येक पदार्थ आवडीचा आहे का नाही?
तू बनवलेला विषय का?
हो तर तर आधीच्या ब्लॉग मध्ये बघितलंच की आम्ही आलोय गावी. सो आता आज येणार आहे गावाकडचा व्हिडिओ. तर गावाला आज आमचं फुल डे रुटीन असणार आहे की दिवसभरात काय करतोय, कुठं जातोय, काय खातोय पितोय खातोय पितोय म्हणजे.
आमचा कोंबडा,
आणि इकडं काय विषय, हा
आमचा कोंबडा बारीक कापणार आहे पाठीमागे जंगलात.
जंगलात वरती जाऊन कोंबडा कापणार आहे आणि हे तिकडंच हे लोक खाऊन येणार आहेत, असा विषय.
हम्म हम्म
तर आता बघूयात ह्यांचं, कदाचित मी नाही जाणार तिकडं, हे जातील तर हे दाखवतील की काय विषय तिथं, कसं बनवतात, कोण बनवतंय.
हा तुला बी नाही येणार मी, उचलून नेणार.
मी नाही येणार, ग बसा, नाही. काय विषय? मोदक आणि आम्ही आलो शंभू दादाला बोलवायला आहे ना मोदू. शंभू दादा मोदकला खेळायला नाही घेते, सकाळपासून एकटाच खेळतोय त्याचा तो. बघायचं का बदमाश दादा. इकडं आल्यापासून पप्पाचा तपास नाही घरात आणि पोराचा पण तपास नाही घरात. पोरग इकडं क्रिकेटच खेळतंय. हाय की नाही गारू?
हा
लय आगाव आहे ना शंभू?
लय आग.
किती आगाव आहे तुझ्या तुझ्या इतका तुझ्यापेक्षा जास्त
हा मला जास्त
जास्त आगाव आहे वय. हा बघ, हा बघ क्रिकेट बघ, क्रिकेट बघ, बघ शंभू दादाचे क्रिकेट कसे चाललंय. टेंगे करा, टेंगे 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 कर कर मोदक कर.
टेंगे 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 टेंगे.
पहिलवान कुठे? पहिलवान दाखव. ए ए पहिलवान कुठे दाखव?
पैलवान.
पहिलवान नाही दाखवायचं, नाही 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 दाखवायचं, नाही दाखवायचं.
हा हा हे कसं पैलवान कल अशा कल कल
ए आगाव हॅट व्हिडिओ चालू केलं म्हणून नाही बघत बघ. लय बदमाशी आहे, लय ॲटिट्यूड आहे ह्या पोराला, लय ॲटिट्यूड दाखवतोय, भाव खातोय भाव. आता काय एक्सरसाइज चालू आहे का इकडं? एक्सरसाइज ऐ ए एक्सरसाइज वाल्या काय परीला सोडायला खास मग काय
खास झाला व्हिडिओ चालू.
उलट.
मग विषय का इकडे जांभळं काढायचा प्रोग्राम चालू आहे, पण आज निघतात का नाही माहित नाही.
काय करा नाही
कुठे जांभळाचा व्हिडिओ दिसणार पण. हा आहेत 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 आहेत. का इथं लय मोठी जांभळ आहेत. काय खालची काढतात ह्याला काय अर्थ आहे? हे वरची पाहिजेत आम्हाला एकदम टोकाची.
मोदी, हा मोदीला पण दाखव जरा.
मोदी सरकार ना, मोदी सरकार हे.
हा ए मोदी सरकार.
बाय बाय करा मोदी सरकार.
निघतंय का आज? मी नव्हतं कधी पाहिलं हे वालं झाड जांभळांचं. पहिलं मला वाटतं राजपुरीमुळे लक्षच नाही गेलं ना त्याच्याकडं. हिरोईन बंड्या काकाला ठेवलेला केक सगळा संपून टाकला, एवढीच ठेवलाय. हा उरट येतं काय? खा आता, खा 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 तिकडे, चला बाहेर.
चला थांबाई.
हम्म. चला तर आजचा स्पेशल मेनू आहे चिकन. इथं ठेवलंय भाजीसाठी आणि इथं ठेवलंय बिर्याणीसाठी, जे की मॅरिनेशनला टाकलेलं मी. चलो तर बघा आता जवळपास वाजलेत आठ आणि आता झालं असं की दिवसभर काय असं स्पेशल नव्हतंच, तर दाखवता पण नाही की आलं. शंभूचे पप्पा पण आता चालत घरी, शंभू पण तिकडे क्रिकेट खेळत होता, तुम्ही बघितलाच. म्हणजे इकडे गावाला आलं की शंभूचा आणि शंभूच्या पप्पाचा पाय कधीच घरात थांबत नाही, ते ओंडगत असतात दोघं, ओंडगत म्हणजे फिरत असतात. <laughs> आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही मला म्हणता की तुझी भाषा सुधार, मी जशी आहे तशी आहे, मी जशी आहे तशीच तुमच्यासोबत बोलते, कुठली ओव्हर ॲक्टिंग नसते किंवा मग कोणताही शुद्धपणा नसतो बोलण्यात. जी मी माझी रेग्युलर भाषा आहे तीच मी तुमच्यासोबत वापरत असते असं. तर आजचा स्पेशल असं मेनू आहे की मी गावी आले की हमखास इथं मला चिकन करायला लागतं, म्हणजे नॉनव्हेजचे मेनू असतात ठरलेले. तर आज बनवायची मस्त अशी बिर्याणी. आणि एक आधीच्या व्हिडिओमध्ये ना एक कमेंट आली की तुम्ही ताई सूप कसं करता, तर बघूयात आता सूप जर करणार असेल, विचारते जर सूप करायचं असेल तर मग सूपची रेसिपी तुम्हाला दाखवते, किंवा मग बिर्याणी आणि रस्सा मस्त असा चिकनचा ते दाखवते. चला तर बघा आता जेवण वगैरे रेडी झालंय आमचं, खूप सारा उशीर झाला. तर इकडे ही बच्ची कंपनी बसली, इकडे आमच्या सासूबाई आणि इकडे ह्या जाऊबाई. ऑल ओव्हर कसं झालंय रिअलमध्ये?
खूप छान.
हा मावशींला का? हम्म हम्म.
ॲक्च्युली आम्ही जेवण वगैरे केलं, त्याच्यानंतर झोपून घेतलं.
शंभूची ऍक्टिंग ना.
तर ह्या दिवसाचा ब्लॉग खूप जास्त काही दाखवता नाही आलं, तर ह्याच ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढच्या दिवसाचा न्यू ब्लॉग बघायला भेटेल.
हा परी, शंभू, आरू, अनुज.
तर असंच पुढे कंटिन्यू बघा.
थांबा मी घालते ना.
ए ए डिबिडी डॉप कर, डिबिडी डॉप.
शिबली जाऊ जाऊ.
हा डिबिडी डॉप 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 डिबिडी डिश. हा पैलवान पैलवान, अरे पैलवान, ए पैलवान, एकदा पैलवान करू दाखव.
पैलवान पैलवान पैलवान
पैलवान पैलवान कर एकदा, एकदा पैलवान कर आधी.
पैलवान कुठे आहे? पैलवान पैलवान करा करा.
अरे
अरे पैलवान कर, ए
ए, पैलवान काय?
पैलवान कर एकदा पैलवान.
पैलवान, पैलवान, पैलवान.
लय भाव खात हे पोरगा, व्हिडिओ चालू आहे म्हणून भाव खायला लागले एवढे.
लय भाव खातोय, हा भाव खातोय, शायनिंग मारताय जरा, असा विषय.
हा शायनिंग
आला आला आला.
असंच करतो काल पण.
हा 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 पैलवान कर, पैलवान कर,
कसं पैलवान?
पैलवान
पैलवान, ए पैलवान कर आधी, आधी पैलवान कर, मग तिकडे जा, कर पैलवान.
पैलवान कुठे आहे? पैलवान कर, पैलवान कर, पैलवान. हो तानाजी सांगा हो तुम्ही,
पैलवान.
पैलवान कर बाबा इकडे चोंग्या.
तानाजी सांग ना.
अरे नॉनसेन्स.
काय तुमच्या तुमच्या शब्दाला शब्दाला किंमत नाही तुमच्या.
तु- तुला किंमत नाही देत बांधतो.
हे काय उपयोग आहे असल्या पोराचा?
अरे तुला बोला हे शिकवलं का मी वाळा ना? हा? तुला हे शिकवलं का मी?
हम्म हा पैलवान कर एकदा, पैलवान कर.
हा, चल पैलवान कर. हं, पैलवान कर.
हा पैलवान,
पैलवान.
ओके.
हा आता आता
हा डिबिडी डोप डोप डोप, हा डिबिडी डोप डोप डिबिडी Dish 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 dish.
डिबरी डोप डोप दे दे. शर्टवर कर, शर्टवर कर.
शर्टावर घेऊन कर, ढेरी दाखव, शर्टावर घे, ढेरी दाखव, ढेरी
दिले दाखव. डोळे डोळे दाखव, डोळे डोळे दाखव, डोळे.
हा
डोले.
अं, बोचे दाखव. हे आय पडलं
<laughs> अरे पडलं पडलं. हा
तिने वरच केला.
बरोबर दाखवलं.
बरोबर.
हा ए आता इकडं वर खाली बघ, खाली बघ, इथं ते बकऱ्यासारखं चालतं. कुठे गेलं ते?
नाही झालं आता.
गेलं, संपला विषय त्याचा.
अगं त्याचं मिशीन आहे ते बॉल तिथे खाली तिथे.
ते चाललंय परीच्या किचन मध्ये जेवायला. परी तिकडे स्वयंपाक करते ना परी.
जेवायला होय, हा खरंच की स्वयंपाक चालू आहे तिचा किचन मध्ये तिथं.
हा हम्म
ए, गप.
हे गप काय मम्मी येते त्याची.
ये गे हा
नमळंग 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 समळंग तबळंग डबळंग धडंग
अयो अयो अयो, इकडे हे म्युझिक देतात आणि इकडे डान्सर डान्स करतोय.
हा
हा हा परत
समळंग नमळंग समळंग डबळंग समळंग डबळंग समळंग नमळंग
अगो बाई अगो बाई अगो बाई. आणि मोदक खाते मोदक.
स्टिबली डॉग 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 स्टिबली S S S double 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 टिबली double.
हा
माझी mummy
अय घुशे, काय बनवलं जेवण आज?
love you love you love you love you love you.
आम्ही स्वयंपाक नाही केला कारण आज अजून स्वयंपाक करते परी, है ना परी?
नाही केलं, नाही केलं.
का ग मोदक
ती करायला येते का? अरे गोंडी माझ्या गोंडी, माझा माझा गोंडी, माझा गोंडी तो माझा गोंडी.
ते कसं बघतंय इकडं.
समळंग डमळंग समळंग डमळंग
हा हा हा
धमलांग धमलांग हा करा करा
समळंग डमळंग.
करा. हा
डान्स कर चल.
हा आई म्हण रे मोदक, आई म्हण, आई
आई म्हण, आई आई आई.
इकडं इकडं करा ना त्याचं तोंड.
हा तिकडं तिकडं व्हिडिओ मध्ये व्हिडिओ मध्ये हा
तोंड कसं आहे?
हा आई म्हण ना.
आई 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 म्हण की. नाही ते शायनिंग मारतय व्हिडिओ व्हिडिओ मध्ये भाव करतो ते.
लय भाव खाते खरंच, लय भाव खाताय पोरग हे. व्हिडिओ म्हणलं की लगेच ऍटिट्यूड दाखवतं तिथं. अय अय शायनिंग.
तू सर माग,
तर बघ आता मोदक चालवते गाडी.
अरे पुढे बघ, माग बघून गाडी चालवते तो रे नॉन सेन्स.
येडा ड्रायव्हर आहे का?
पुढं बघ गाडी आली, पुढं आलं बघ.
कसला ड्रायव्हर आहे असला ह्यो.
अरे पुढं बघ गाडी आली, पुढं पुढं
एक डायरेक्शन देते रे, गाडी चालवते आहे का नाही?
हा.
पुढं पुढं.
आता आपली गरज नाही मला वाटतं.
अगं पुढं बघ.
बाला फक्त सुशी काही करू नकोस हा.
हे.
हम्म इथं काय आता कुठं बिस्किट आणि बिस्किट काय?
घेऊ ना, कुठं भेटेल? हो मग तसं
ए ड्रायव्हर पुढे बघ, पाठीमागं बघून ह्याच्या बापाने गाडी चालवलेली का?
ड्रायव्हर तुझ्या पप्पानी, तेच की पप्पानी गाडी चालवली काशी.
हा पाठीमागं बघून
अरे वा,
ड्रायव्हर
असला बघ.
केवढा सिरियस मोड आहे आज, किती सिरियस मोड चालू आहे.
हम्म.
ते कसलं टेन्शन बघतो.
पुढे बघ ना पुढं, तुला हे शिकवलंय का? पुढं बघ ना नॉन सेन्स.
अरे पुढं बघ, असला कुठे ड्रायव्हर असतो का?
अरे पुढं बघ की पुढं.
मोदक दाखवते आम्हाला महाबळेश्वरची ट्रिप आहे की नाही?
हम्म गाईड आहे, गाईड आहे आमचा गाईड.
गाईड आहे ना? कुठं न्यायचं, कुठल्या पॉइंटला न्यायचं ते दाखवतो.
गाईड फक्त स्टेअरिंग वर शू करू नकोस, नाही तर शी सू जाईन ह्याची स्टेअरिंग मध्ये सगळ्या वायरी बिरी बंद पडते.
हा, कोणत्या कोणत्या पॉइंटला नेते काय माहिती.
थांब.
तर बघा इथं आहे हे मॅप्रो गार्डन. तर एवढं तुफान गर्दी आहे, म्हणजे इव्हन आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात पोरांना, त्याच्यामुळं जाम गर्दी रोडला.
शेवटचा आठवडा सुट्ट्यांचा.
शेवटचा आठवडा पण आहे ना, तर आतमध्ये आतमध्ये तर बघा केवढी गर्दी आहे. लाईन लावून सँडविच आहेत वाटतं, आहे की नाही?
तिकडं बार हम्म इथलं सँडविच कधी आले तर सँडविच खा, थोडस महाग आहे पण क्वालिटी खास आहे.
हा, इथलं सँडविच कधी आले तर नक्की खावा. हा, क्वालिटी खास आहे.
बाळा तू माग सर, मला अर्थ तुका दिसेल.
आपण खाल्लेलं आहे एकदा, आधीच्या एका ब्लॉग मध्ये होतं, आम्ही इथं सँडविच खायला आलेलो होतो. इथं बघा तुफान गर्दी आहे, म्हणजे भर दुपारी एवढी गर्दी आहे, संध्याकाळी सहा नंतर तर लयच गर्दी होईल, आहे का नाही?
हम्म
एवढी आवडी पब्लिक असतं.
हॅलो फायनली. तर विषय असा आहे की तुम्हाला वाटत असेल की आम्ही अचानक कुठं आलोय, तर तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आमचे जे छोट्या जाऊबाई होत्या, जे की रिसेंटली त्यांची डिलिव्हरी झाली आहे, तर हे आहे त्यांच्या माहेर. तर आम्ही आलोय त्यांना, त्या आल्यात माहेरी बाळाला घेऊन, बरेच दिवस झाला.
अरे हे काढ ना.
तर मग आता आम्ही जाणार आहे पुण्याला, तर म्हटलं जायच्या आधी ह्यांची भेट घेऊन जावं म्हणून जाऊबाईंना आणि बाळाला बघायला आलोय खास.
अरे एवढी एवढी सची अरे वलवल करते, अरे वलवल करते.
काय लागले रे?
दादा पादा
खाल्लं काढते म्हणजे चेहरा नको दिसायला.
बर तू पण तू पण दादा दादा पादा
तुझं काय? ए ए हिरो
ते पूर्वी शायनिंग मारले नको वाढवलं तिने.
लय नको वाढायला. मला वाटतं नेलपेंट लावा, लय छान दिसते है ना. एवढीशा नखांना नेलपेंट किती छान दिसेल ना.
काय तुझं
चालेल ह्याला बी घेऊन जाऊ.
हाय ना, तुझ्यासारखेच की म्हणजे नाही का, तुझे पण तसेच आहेत ना.
काय तुझं तुझं काय तुझं तुझं काय?
पप्प्याकडं बघती होय, पप्पाकडं बघती ते.
म्हणत असं हे कोण आहे, माझ्या पप्पांसारखंच दिसायला लागलाय.
कोणती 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 कोणती
तुला ठेवलं ना मोदक, तुला ठेवलं ना बाळाला, तुला कोण नाही ना आता घे. तुझा लाड आता बंद, तू जुना झालास आता.
नाही नाही
आता त्या बाळाच्या लाड, तुझ्या लाड नाही म्हणजे नाही आता.
त्याचा बाद झाला आता. चल, शिकर करशी शिकर शिकर करशी शिकर.
ती पेंगायला लागली वाटतं है ना. तुम्ही अजून तसं हलवताय तर.
झोप आली ते. असं का?
घ्या, पप्पा काय करतात बघू द्या घेऊन.
हर हर बाला हर हर.
द्या पप्पांकडं, द्या पप्पांकडं.
अरे असं असं दे, असं कसं दे कसं.
असं होय, असं मान धर मान.
हा धरतो. अरे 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 अमरेंद्र बाहुबली
देवसेना,
देवसेना.
शेव दे ना तिकडे.
देवसेना इकडे.
टोंग्या मोंग्या
शेव दे नाही ती, शेव दे ना.
जरा सर्दी झाली वाटतं. मी कुठं आला बाहेर.
हम्म.
मन गाणं. हा
हा हा
हे हा
दादाने गाणं म्हटलं.
कुठलं गाणं आहे?
हे कुठलं गाणं आहे काय माहिती, मोदक सॉन्ग.
मोदक सॉन्ग.
जाओ.
ते व्हिडिओ येईल म्हणून गायब झाली.
व्हिडिओ येईल म्हणून कल्टी मारली बाळाच्या मम्मीने.
हम्म हम्म
झापा झापा. गर्लफ्रेंडला घेऊन कुठं आलेले?
इकडं ऑर्थर पॉइंटला
नाही बाबा, हा नाही. इकडे कुठं घोडे?
हाय, आणि मग काय दिसलं तुम्हाला?
गवे दिसले इथं आणि गाडीचा बॅटरी उतरली आणि बटन स्टार्टच बसाना आणि अचानक आले पुढं.
हा
मग काय करायचं, मग डायरेक्ट पटकन किक मारली
हा
हम्म?
आणि गेलो पुढं निघून.
मग तेव्हा काय झालं?
माझं काय, मला मी पळलो असतो पण तिचं अवघड झालं असतं. तिला गव्यानी मारलं असतं, तिला झाडावर चढता आलं नसतं.
बघा ताई, हीच होती का दुसरी होती?
सुटली हे गर
तसं काय तर ते बघा
<laughs>
मुकुट जर
हम्म.
कशा मग?
तर उगमस्थान हे माणसांचं पण महाराष्ट्रात पब्लिक हनीमूनला इथंच येतात.
माणसांचं उगमस्थान म्हण. नव्याण्णव टक्के लग्न झाल्या लोक पहिली महाबळेश्वरला येतात, त्याचं कारणच ते थंडीचं हवे, थंड हवेचं ठिकाण आहे ते आहे, पण
थंडीच्या हवे ठिकाण.
उगमस्थान आहे माणसांचं, फक्त नद्यांचं उगमस्थान नाही.
उगमस्थान आहे त्याच्यामुळे कितीतरी आपले मित्र आले फोन करून.
तर आजचा ब्लॉग इथं सेंड करते. आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा कमेंट करून. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि माझ्या चॅनलला असेच कनेक्ट राहा, जे की तुम्हाला माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओज बघायला भेटतील.
नंतर मी बारशाला जातो त्यांना भेटायला.
आणि पुढचा ब्लॉग तर खूप छान असणार आहे. आम्ही इथून एका वेगळ्याच लोकेशनला जाणार आहोत, तर तिथं खूप सारं बघण्यासारखं असणार आहे, तर तो ब्लॉग पण नक्की बघा.